गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर रुई गावातील एका प्राथमिक शाळेमध्ये एका विद्यार्थ्याने शाळेमध्ये मोबाईल आणला होता. काही विद्यार्थ्यांचा ग्रुप फोटो काढला होता. याची माहिती शाळेच्या शिक्षकांना कळताच शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याला मारहाण केली. यामध्ये विद्यार्थी जखमी झाला होता. पण गैरसमजातून हा सगळा प्रकार घडला होता. पालक व शाळा संचालक यांच्यात बैठक झाली. हा सगळा प्रकार गैरसमजातून झालेला होता. त्यामुळे शाळेचे शिक्षक व पालकांमध्ये समझोता झाल्याचं सांगण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील कबनूर रुई गावामध्ये एक खाजगी प्राथमिक शाळा आहे. यामध्ये पहिली ते दहावीपर्यंत गोरगरीब विद्यार्थी शिकतात व या ठिकाणी शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलं जातं. विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लावल्या जातात. यासाठी शिक्षकांची धडपड असते. त्यामुळे वेगवेगळे शाळेमध्ये नियम केलेत. शाळेमध्ये कोणत्याही विद्यार्थ्याने मोबाईल आणू नये अशा सूचना असताना सुद्धा कबनूर गावातील दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने शाळेमध्ये मोबाईल आणून मित्रमैत्रिणींचा सेल्फी काढला होता व तो फोटो त्याच्या मित्राने त्याच्या मोबाईलमध्ये अपलोड केला होता. याची माहिती काही विद्यार्थ्यांना मिळताच विद्यार्थ्यांनी याची माहिती शिक्षकांना दिली. शिक्षकांनी या विद्यार्थ्याला मोबाईल का आणला व त्याच्या बॅगेमध्ये मोबाईल सापडला असता त्याला मारहाण केली. यामध्ये विद्यार्थी जखमी झाला. याची माहिती पालकांनी शाळेमध्ये येऊन शिक्षकांना विचारलं असता यावेळी शिक्षक व पालकांमध्ये काही काळ वादावादीचा प्रकार घडला. यामध्ये विद्यार्थी जखमी झाला होता. शाळेचे शिक्षक व सहसंस्थाचालक यांनी व पालकांनी एकत्रितपणे बसून हा सगळा प्रकार गैरसमजातून झालेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्याला इथून पुढे कोणतीही शाळा प्रशासनाकडून त्रास दिला जाणार नाही व शैक्षणिक गुणवत्ता विद्यार्थ्याची कशी वाढेल याकडे लक्ष दिलं जाईल अशी ग्वाही पालकांना दिली. शाळेमध्ये गाडी व मोबाईल आणण्यास बंदी असताना सुद्धा या विद्यार्थ्याने गाडी, मोबाईल आणले. त्यामुळे शिक्षकांनी अनावधानाच्या भरात या विद्यार्थ्याला मारहाण केली होती. त्यामुळे पालक चिडले होते. पण पालकांनी आणि शिक्षकांनी एकत्रितपणे येऊन समझोता केल्यामुळे या संपूर्ण प्रकारावर पडदा पडला. त्यामुळे शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल याकडे आता शिक्षक, मुख्याध्यापक लक्ष देणार आहेत व झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी माफीही मागितली.
मी शाळेत जेव्हा मोबाईल घेऊन गेलो होतो ना, त्याबद्दल दोघं सर मिळून मारल्यात. एक सर काठीने मारत होता आणि एक सर लाता गुच्च्या बुक्क्या असं डोक्यात मारल्यात, पाठीत मारल्यात. आणि माझी आणि माझ्या भावा म्हणजे मित्रच आहे ते भाऊ, त्याची आणि माझी मांडलेली शाळेतली बहीण आहे, तिचाच म्हणजे ग्रुप फोटो चुकून माझ्या भावाला गेला. भावानं असं बोलता बोलता बोलला तुझा फोटो आहे. मग त्या बहिणीने चुकून सरांना सांगितले की मोबाईल आणला सर आहे ना. आणि सर म्हणले तू खाली ऑफिसपाशी थांब 2 मिनिटं, आम्ही येतो. वरती बोलवून सगळ्या वर्गातल्या पोरांसमोर मारलीत, सगळ्या बाहेर पोरांसमोर मारलीत. आणि परत खाली केबिनपाशी थांब, आणि परत वरती येऊन मोबाईल कुठं नाही ते काढलेत आणि स्विच ऑफ केलेला मोबाईल परत स्विच ऑफ काढून आणि परत मग दोघं जण मिळून मारलेत, तुडवलेत, पाठीत बुक्क्या लाता असं मारल्यात, काठीनं मारल्यात, अंगावर वर्ण पण आहेत.
कुठली शाळा?
जंबकुमार देवाप्पा हुले प्राथमिक विद्यामंदिर रुई.
कुठल्या सरांनी मारले?
अजित नितीन चौगुले आणि स्वप्नील मुरसुटे.
तुझ्या कंप्लेंट वगैरे केलं पोलिसमध्ये?
अर्ज देऊन आले.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सोशल मीडिया, मोबाईलचा वापर ह्यामध्ये शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकांना एक वेगळं आव्हान आता एक निर्माण झालेलं आहे आपल्याला आणि ह्याच वादातून, गैरसमजातून हा प्रकार घडलेला आहे आणि तो पूर्णपणे गैरसमज होता आणि त्या पद्धतीनं सगळी शहानिशा केलेली आहे. या पद्धतीने मी सांगतो.
झाला का?
हां, पालकांची आमची चर्चा झाली. काय गैरसमज होते काय नाही ते आम्ही एकत्र येऊन मिटवले. त्यांच्या शंकांचं पण समाधान केलं. आमच्या काही शिक्षकांच्या वगैरे काही चुका असतील तर त्यासुद्धा आम्ही संस्थाचालक इथं उपस्थित आहेत, संस्थाचालकांच्या संबंधित आम्ही त्या शिक्षकांच्याबद्दल सांगून त्यांनासुद्धा आम्ही समज देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्याला काही अडचण येणार नाही. विद्यार्थ्याला काही ज्या शंका आहेत त्या पालकांच्याकडून आम्ही सांगितलेल्या आहेत आणि त्यांनी त्यासाठी त्यांच्याकडून काही अडचण नाही आहे. आम्ही विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ. आपली एक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी चांगली संस्था आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं गुणवत्तापूर्व शिक्षण देऊन आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी मी हमी देतो त्याबद्दल.
ठीक.